अब ये तुम्हारा एक ये फॉर्म है, ये फॉर्म पचास पचास रुपए में बेच रहे, ये कोई बात है क्या? तहसील ऑफिस की जिम्मेदारी क्या है? तुम ग्राम पंचायतों को बोल नहीं सकते कि तुम तुम्हारे ग्राम पंचायत के अंदर में ये फॉर्म दो करके?
नमस्कार, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अटी व शर्तीमुळे होणाऱ्या महिलांच्या समस्याकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आमगावच्या वतीने तहसीलदारांना निवेदन. महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये ॲनिमियाचे प्रमाण पन्नासपेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषांची रोजगारी टक्केवारी एकोणसाठ पॉईंट दहा टक्के व स्त्रियांची टक्केवारी अठ्ठावीस पॉईंट सत्तर टक्के इतकी आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे. महिलांच्या आरोग्य, पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबविण्यात येत आहेत. महिलांचा श्रम सहभाग पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, त्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याचे प्रस्तावित आहे. योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात आली आहे, पण शासन निर्णयमध्ये काही अटी व शर्ती ठेवलेल्या आहेत व त्या अटी शर्तीचे पालन पंधरा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत करणे शक्य नाही. कारण उत्पन्नाचा दाखला बनवण्याकरिता तलाठी चौकशी अहवालची आवश्यकता असते, पण तलाठीकडे दोन किंवा तीन साजा असल्यामुळे जनतेला वेळेवर सेवा मिळत नाही. म्हणून सामान्य जनतेला याची लाभ मिळणार नाही व लाभापासून वंचित राहतील आणि आपल्याला भयमुक्त महाराष्ट्र हवा आहे. यासाठी महिलांचा आवाज बुलंद करण्यासाठी आणि महिलांच्या समस्या जाणून शासनाच्या निर्णयाच्या काही अटी व शर्ती विषयी माननीय तहसीलदार तहसील कार्यालय आमगाव यांना निवेदन देऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आमगावने महिलांच्या समस्या जाणून माननीय तहसीलदाराशी सविस्तर चर्चा करण्यात आली. तर जाणून घेऊया निवेदन देण्याच्या मागचा हेतू काय.
मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेअंतर्गत या पात्र लाभार्थ्यांना जे प्रमाणपत्र द्यायचे आहे त्यामध्ये विशेष करून उत्पन्नाचा दाखला व चौकशी अहवाल हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण की प्रत्येक पटवारीला सात सात आठ आठ ग्रामपंचायती दिलेल्या आहेत, ते वेळेवर तिथं राहत नाही आणि त्यांना हे सर्व प्रॉब्लेम येत आहेत. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस आमगावच्या वतीने आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आणि त्यांना विनंती केली. दुसरा प्रश्न एक होता की ज्या महिला मध्य प्रदेशमधून इथं आलेल्या आहेत लग्न होऊन, त्यांच्या बाबतीत त्यांना विचारणा केलेली आहे व त्यांचे प्रॉब्लेम त्यांना सांगितण्यात सांगण्यात आलेले आहे. ते म्हणाले की आम्ही महिला व बालकल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांच्या सोबत चर्चा करून या बाबतीत तोडगा काढू. सर्वात मोठा प्रॉब्लेम जो आहे तो आहे उत्पन्नाचा दाखला. या उत्पन्नाच्या दाखल्याकरता आज आमगाव तहसील कार्यालयामध्ये जवळपास पाच सातशे महिला उभ्या आहेत. आम्ही त्यांना विनंती केली, एक टेबलच्या ऐवजी आपण चार टेबल लावा व चार टेबल लावून यांना तुम्ही प्रमाणपत्र त्वरित देत जा. आणि दुसरा मुद्दा होता की जे बी पी एलचे लाभार्थी आहेत त्यांना या उत्पन्नाच्या दाखल्याच्या ची आवश्यकताच नाही, कारण की ते बी पी एलच आहेत, तर त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची आवश्यकता आवश्यकता कशाला असायला पाहिजे, याबाबत आम्ही चर्चा केलेली आहे. माननीय तहसीलदार साहेब नव्हते, नायब तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिलं आणि त्यांनी या बाबतीत आम्ही त्वरित निर्णय घेऊ.
आता आपल्याकडून जनतेला काय संदेश देणार आहे?
जनतेला हेच म्हणणं आहे की त्यांनी सर्व लाभार्थी ज्यांना जे पात्र आहेत त्यांनी प्रामाणिकपणे अर्ज भरावे व आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने त्यांना विनंती करतो की ज्या ज्या गावामध्ये कोणालाही काहीही त्रास असेल त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांची भेट घ्यावी व त्यांचे प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह करू. दुसरा एक मोठा प्रॉब्लेम होता की या लाडली बहीण योजनेअंतर्गत जे फॉर्म आहे ते इथं शंभर शंभर दोन दोनशे रुपये विकायला इथे मिळत आहे, हे आम्ही पाहत आहोत. आमची विनंती आहे शासनाकडून ते निशुल्क पुरविण्यात यावं व सर्व ग्रामपंचायतीमध्ये त्यांनी त्या ग्रामसेवकाला विनंती करावी आणि त्यांनी त्यांच्या मार्फत त्यांना निशुल्क वाटप करण्यात यावे. अंगणवाडीच्या सेविका असोत किंवा ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही त्यांना याबाबत निवेदन दिलेलं आहे.
सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आम्ही निवेदन देण्याकरिता त्या ठिकाणी आलेलो आहोत. मुद्दा हा आहे की सध्या महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री लाडली बहीण योजना ही घोषित केलेली आहे आणि ती ह्या एक जुलैपासून प्रभावित होत आहे आणि असं म्हटलेलं आहे की पंधरा जुलैपर्यंत हे आवेदनपत्र जे आहे ते आपल्याला सादर करायचे आहे आणि त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स आहेत, तर साधारणतः आधार कार्ड वगैरे त्यांच्याकडे उपलब्ध आहे, परंतु महत्त्वाचे म्हणजे चौकशी अहवाल आणि उत्पन्नाचा दाखला जो आहे हे एक महत्त्वाचे की आपल्या अधीनस्थ हा उत्पन्नाचा दाखला आहे, उत्पन्नाचा दाखला.
उत्पन्नाच्या दाखला, ठीक आहे.
तर त्याकरिता काय होतं की या ठिकाणी चौकशी अहवालसाठी सुद्धा आणि उत्पन्नाच्या दाखल्यासाठी सुद्धा खूप प्रमाणात तालुक्यातील महिला ज्या त्या ठिकाणी आलेल्या आहेत आणि त्यामुळे ही अवधी कमी आहे आणि या कमी अवधीमध्ये इथं एवढी गर्दी झालेली आहे की एका टेबलवरून हे काम होत आहे.
नागरिक येत हो.
तर एका टेबलवरून काम होणं शक्य नाही आहे, कारण की निर्धारित वेळेमध्ये हे त्यांना जर आवश्यक दस्तावेज मिळाले नाहीत तर या योजनेपासून त्यांना वंचित राहावं लागेल. आणि म्हणून आदरणीय नरेशभाऊ माहेश्वरी आमचे मार्गदर्शक नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, त्याचप्रमाणे तालुक्याच्या महिला अध्यक्ष सीमाताई शेंडे, उपाध्यक्ष आहेत जिल्ह्याच्या कविताताई रांडाले, माजी जिल्हा परिषद सदस्य जयराजी पंधरे, शहर अध्यक्ष रवीजी क्षीरसागर आणि सर्व हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते जे आहेत ते आलेले आहेत. आमचे निवेदन आम्ही वाचून दाखवतो एकदाच. माननीय तहसीलदार साहेब आमगाव, मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना चौकशी अहवाल उत्पन्नाचा दाखला त्वरित मिळण्याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आमगावच्या वतीने निवेदन की महाराष्ट्र शासनाद्वारे घोषित लाडली बहीण योजनेअंतर्गत लागणाऱ्या दस्तऐवजांमध्ये चौकशी अहवाल व उत्पन्नाचा दाखला आवश्यक आहे व त्याकरिता आपल्या कार्यालयात महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. तसेच योजनेच्या निर्धारित वेळेस आवश्यक दस्तावेज सादर करणे आवश्यक आहे. करिता तालुक्यातील सगळ्या लाभार्थ्यांची व्यवस्थित सोय होईल व त्यांना वेळेत आवेदन सादर करता येईल या दृष्टीने कार्यालयात टेबल संख्या चार ते पाच वाढवून संबंधित तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामसेवक तसेच संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना सदर लाभा कामाकरिता प्राधान्य देण्याची सूचना करण्यात यावी व लाभार्थ्यांना सहकार्य करण्यात यावे अशा प्रकारचं आमचे निवेदन आहे. साहेब, ही जी
अब ये तुम्हारा एक ये फॉर्म है, ये फॉर्म पचास पचास रुपए में बेच रहे, ये कोई बात है क्या? तहसील ऑफिस की जिम्मेदारी क्या है? तुम ग्राम पंचायतों को बोल नहीं सकते कि तुम तुम्हारे ग्राम पंचायत के अंदर में ये फॉर्म दो करके?
एक पेज
ये कोई लूट लगी है क्या?
लूट जैसा काम हो रहा है.
वो तुम्हारे तलाठी समय के ऊपर में मिलते नहीं, कुछ नहीं कुछ नहीं.
अभी अंधे हो रहा है.
वो ऑनलाइन वालों को तुम्हारा ऑनलाइन के लिए वो सब बंद करके रखे हो, ऑफलाइन कर दिए तुमने. वो कोई भी सेंटर में जाते तो वो नहीं, उत्पन्न के दाखले के लिए वो पचास रुपए फुकट में मिलना चाहिए तो उसके सौ सौ रुपए ले रहे.
कोतवाल के पास जाते हैं तो कोतवाल क्या बोलता है कि साहेब साइन मारो ते हो कोतवाल साहेब हो. ही कंडिशन आहे सर. मी झूठ मी आत्मी आता होतो गावी, माझ्याकडे आले, मी येरमाळा ग्रामपंचायत सरपंच, माझ्याकडे आले दोन भाऊ म्हणे दोन दोन सौ रुपये काय
वो संबंधित ग्राम सेवकों को बोलो आप, वो ग्राम सेवक ने वहां रहना चाहिए.
ठीक आहे ना, साहेब आल्यानंतर, तहसीलदार साहेब आल्यानंतर हा विषय मी त्यांच्याकडे ठेवतो.
क्योंकि नहीं तो हम जो बोल रहे हैं ये जायज बात है कि नाजायज बात है?
बराबर आहे.
अच्छा, ये समय के अंदर में ये बेचारे फॉर्म नहीं भरेंगे तो साहब ये मुसीबत में आ जाएंगे.
पंद्रह दिन का समय है मात्र बस.
दोन दोन तीन तीन अं, साजे तलाठ्याकडे
वेळ कमी असल्यामुळे आणि कमी वेळात लाभार्थ्यांची संख्या कुठेतरी जास्त होईल ना.
वो तुम्हारे पटवारी को तीन तीन चार चार गांव दिए हुए, तो ये रात दिन मेहनत करना पड़ेगा.
त्याच्यामुळे त्यांना ते दोन तीन कागदपत्र
पांच बजे के बाद में पटवारी कार्यालय बंद करके चले जाता है.
अभी तिगाव सर्कल और
सहकार्य होणार.
वो एक एक ग्राम सेवक को चार चार ग्राम पंचायत दी हुई है.
और दूसरा एक मुद्दा यह है साहब, ये क्लियर करो पहले कि ये जैसा मध्य प्रदेश की वो बहू आई है यहाँ शादी होकर के, तो वो उसका आधार कार्ड वगैरह सब यहाँ है और यहाँ पर उसका आधार कार्ड भी है, राशन कार्ड भी है, सब है, तो वो महिला यहाँ आवेदन कर सकती कि नहीं, क्योंकि वो यहाँ की रहवासी हो गई, रहवासी प्रमाण पत्र भी मिलेगा.
आता त्याच्यामध्ये निकष किती वर्षाचा ठेवला आहे, म्हणजे किती वर्षाचा रहिवासी पाहिजे ते बघावं लागेल त्याच्यामध्ये.
हाँ, तो, तो ये आप बताओ ना.
पण लग्न होऊन हे बघा, ही योजना जी आहे महसूल विभागाची नाहीच आहे, ही महिला व बाल कल्याण विभागाची आहे, बरोबर आहे.
हो, राइट राइट,
त्याच्यामुळे मी त्या जी आरचा काही तेवढा अभ्यास केलेला नाही.
हाँ
महिला बाल कल्याण विकासाची आहे, फक्त तहसील ऑफिसला उत्पन्न प्रमाणपत्र द्यायचं आहे, मान्य करा.
नहीं नहीं ये मान्य है, लेकिन आप यदि ये बोलते होंगे कि ये महिला बाल कल्याण विभाग में जाओ, तो हमने ये आवेदन किसको देना, महिला बाल कल्याण को देना कि तहसीलदार को देना?
हा हा तो ठीक है ना, देखते हैं तो हाँ तो ये देऊ ना, हमको देऊ ना, आमच्या स्तरावर क्या ऐकून घ्या.
तहसीलदार साहब पूरे तालुका के मालिक है और वो हर विभाग के।
हा आम आ, बराबर, आमच्या स्तरावरून पाठवून हा निवेदन.
अभी भीड़ कहाँ हो रही है? नहीं नहीं, मेरा ही मेरी बात समझो, अभी भीड़ कहाँ हो रही है? महिला का बाल कल्याण विभाग में हो रही है क्या?
अभी उत्पन्न प्रमाणपत्र के लिए तहसील तहसील ऑफिस में होती हूँ, तलाठी तलाठी कार्यालय में
आपके तहसील ऑफिस में ही हो रही है? मेरा ये बोलना, मैक्सिमम डॉक्यूमेंट्स आपको देना है, महिला बाल कल्याण विभाग का कोई भी डॉक्यूमेंट इसमें लगता नहीं.
मॅक्झिमम सिर्फ हम फक्त तहसील ऑफिसला उत्पन्न प्रमाणपत्र द्यावं लागेल, बरोबर आहे.
हाँ हाँ, अच्छा, वो ऑनलाइन ऑफलाइन कौन ने बटन दबाएगा इसकी?
त्याच्या व्यतिरिक्त
ये तो लोकसभा के जैसा हो गया.
काय केली आहे?
वो सब वो वहां
उत्पन्नाचा दाखला देण्यासाठी जावं लागेल ना,
हा
वो वहां पर उनके
ऑनलाईन असेल तर
नाही तर उत्पन्नाच्या
यहाँ डालो.
तहसीलदारांना काम द्यावं लागेल ना.
हे बघा, त्या आधारे तुम्हाला सेतूमधून हे करावं लागेल,
हो हो
हाँ, सेतु में
सेतु में साहब ऑफलाइन बता रहा है ना, वही तो तकलीफ है.
देखना पड़ेगा वो चाइट का क्या है तो क्या.
सेतु में जो लाइन लगी है लंबी लंबी, देखो एक बार वहां जाके
त्या त्या कारणामुळे त्या कारणामुळेच ही लांब रांग जी लागलेली आहे त्या
वहां चल के देखो ना.
हाँ
कारणामुळेच लागलेली आहे, कारण की सेतू केंद्रामध्ये हे होत नाहीये त्यांच्या कदाचित कुठेतरी, आणि त्याच्यामुळे ही लांब लांब लागलेली
अच्छा, तीसरी बात ये साहब कि जिसका नाम बी पी एल यादी में है, बी पी एल यादी में नाम आपने कब लाए?
हम्म
वो गरीब है करके लाए, उसको उत्पन्न का उस समय आपने प्रमाण पत्र ले लिए और तभी बी पी एल में.
हो हो
तो मेरा ये बोलना है कि बी पी एल के लाभार्थी को यदि उसके पास राशन कार्ड बी पी एल का है तो उसको उत्पन्न के दाखिले की आवश्यकता क्या है, ये क्लियर करो.
हम्म
आप, आप कैसे क्लियर होगा?
कोणत्या ह्या याच्यामध्ये आहे का या योजनेत?
आहे. या योजनेमध्ये या योजनेमध्ये जे
हाँ, इस ये लो ना साहब, ये पढ़ो ना, ये ये फॉर्म है, ये फॉर्म के अंदर में ये लिखा हुआ है उत्पन्नाचा दाखला.
हो
उत्पन्नाचा दाखला एक तो पटवारी देगा, रेवेन्यू डिपार्टमेंट, राइट.
पटवारी दिले.
मेरा ये बोलना है कि जब यहाँ राशन कार्ड भी मांग रहा है, आधार कार्ड भी मांग रहा है, जब राशन कार्ड उसका बी पी एल का है तो उसको उत्पन्न के दाखले की आवश्यकता क्या है?
हम्म
उसको फुकट में अनाज मिल रहा है, गरीब है करके उसको फुकट में अनाज मिल रहा है.
बरोबर आहे. बीपीएल वाल्याला माहीत नाही मागायला.
तो यही बातचीत हमको तहसीलदार साहब से समझना है. आप हमारे मुद्दे नोट करो और नोट करके डिस्कशन करो.
ठीक
महिला बाल कल्याण वाले को बुलाओ या कलेक्टर से पूछो या सी ओ से पूछो जिला परिषद के, और ये हमारे को क्लियर करो. यहाँ लोग बेचारे लाइन में लगे हुए हैं, छोटे छोटे बच्चे ले लेकर के आ रहे हैं. यह मध्य प्रदेश वाला भी ये तय करो.
ते मध्य प्रदेशचं कसं ते करू शकतात तिकडे, कारण लग्न होऊन जर इथं आलेली असेल ती बाई आणि ती महाराष्ट्रात असेल तर तिला महाराष्ट्रातूनच लाभ.
हो. अरे भाई, ज्यादा से ज्यादा आप क्या प्रमाण पत्र मांगोगे?
त्याच्यामध्ये ते म्हटलं आहे का आणखी रहिवास वगैरे.
आधार कार्ड. अच्छा, रहिवासी प्रमाण पत्र मांगोगे तो ग्राम पंचायत का ग्राम सेवक देगा रहिवासी.
एखादी मध्य प्रदेशची आहे, विवाहित होऊन इथं आली आहे, तर तिला महाराष्ट्रातून लाभ
अच्छा.
तिची तर अडचण यायला नको पाहिजे ना सर.
भेटायला पाहिजे. हा.
हे बघा, इथं आली इथली रहिवासी झाली,
दोषी आहे ना?
हो.
इथला आधार कार्ड आहे तिचा, इथला.
अब वो पंद्रह पंद्रह बीस बीस साल से वो, अच्छा, उसका पति है.
आल्यानंतर आधार कार्ड ते बनवतात ना, अपडेट करतात ना आधार कार्ड.
हा, त्याच्या कुटुंबाच्या उत्पन्नात दाखला लागेल ना. कुटुंब कुठलं आहे? महाराष्ट्रात.
सर, एक मिनिट बोलू मी थोडा.
अडचण नाही.
हाँ, बोलना.
भाऊने बोले अभी तुम्ही एक शब्द काय बोलला की महिला बाल कल्याण, महिला बाल कल्याण ग्रामपंचायत मी सरपंच आहो, अंगणवाडीला त्वरित बोलवलो. म्हणजे भाऊ म्हणे लिंक आम्हीच करणार आहोत म्हणे, कागद डॉक्युमेंट आमच्याकडे फाईल येईल म्हणे, तेव्हा आम्ही आमच्याकडे लिंक येईल, आम्ही ऑनलाईन करू म्हणे, हे पण ऑफलाईन आम्हाला तुम्हाला द्यावा लागते.
ऑफलाईन काय द्यावं लागतं?
एक हा.
उत्पन्न प्रमाणपत्र देतील ना, देऊन.
त्यांना सगळ्या गोष्टी त्यांना ऑफलाईन.
अच्छा, अब ये तलाठियों का कैसा करोगे आप, ये बताओ.
ठीक आहे.
नहीं, मेरा क्या बोलना है, एक एक तलाठी के पास में तीन तीन चार चार गांव दिए आप कबूल करोगे?
चार है. गाव नहीं, एक तलाठी के पास आठ और नौ गाँव.
अच्छा हुए एक मिनट.
तीन हल्के है.
अब मेरे को एक बात बताओ कि वो तलाठी का शेड्यूल तो होना चाहिए ना, ये शेड्यूल कौन बना के देगा?
ठीक है, अभी साहब आने
ये अभी आप शेड्यूल बना के दोगे यदि, और नहीं तो उसकी जगह में कोई दूसरे व्यक्ति की नियुक्ति करो.
ठीक.
अच्छा, तुम यदि वो शाम को पांच बज गई, मेरा कारखाना बंद है, ये वाली बात नहीं चलेगी सर. और ये ऐसा होगा तो फिर हम बड़ा वाला मोर्चा आपके ही, क्योंकि सबसे टिपिकल है आपका ही काम, उत्पन्न का दाखला.
उत्पन्न.
वो पट, पटवारी, तो ये पटवारियों की व्यवस्था कैसी करोगे?
साहेब आल्यानंतर बोलतो मी, करू व्यवस्था.
क्या?
व्यवस्था करू ना.
और कुछ पूछना है?
माझ्या आईचा जन्म जन्म नोंदणी केलीच नाहीये. आता जन्म प्रमाणपत्र मागून राहिलं.
हा.
त्याच्यामध्ये टीसी आहे आईची, टीसी वर मागू शकते?
हाँ, टीसी में तो जन्म तारीख लिखी है.
तिथं राहत
प्रमाणपत्र मागून राहिलं.
नहीं नहीं, टीसी है तो जन्म प्रमाण पत्र की आवश्यकता नहीं.
क्या जरूरत नहीं है, जब जब टीसी है तो उसको जरूरत है?
नहीं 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 गुरुजी, वैसा नहीं.
टीसी मध्ये राहते ना जन्म ठिकाण कुठलं आहे ते.
वैलिड है, अदरवाइज नहीं.
काय कागज दे?
स्थान कुठे
टीसी बताना, टीसी.
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जन्मस्थान लिहिलेलं आहे का? जन्मस्थान लिहिलेलं आहे का?
जन्म ठिकाण राहते जन्म.
अभी क्या है, मेरा
नाही, तिथे लिहिलेलं आहे का टीसी मध्ये?
भाई का वो है,
हाँ, लिखा है, लिखा है।
रहिवासी मागून राहिलं.
रहवासी कहाँ का है?
रहिवास भोसा.
हाँ?
भोसा.
भोसा है तो भोसा का मिलेगा ना रहवासी.
रहिवासी नहीं सर, वो टीसी टीसी जन्म प्रमाणपत्र नहीं लगेगा तो चलेगा ना?
टीसी की बात
हाँ, टीसी में तो जन्म तारीख लिखी रहती है.
जन्म तारीख राहते आणि स्थळही राहते बहुतेक जन्म राहते.
हाँ.
काही याच्यात नाही राहत.
आमच्या गावी म्हणते जन्म प्रमाणपत्र पाहिजे, जन्म केलीच नाही, टीसी आहे.
त्याच्यात कसं आहे, एकवीस ते चाळीस वर्षापर्यंत झाल्या पाहिजे असा आहे नियम आहे. तर चाळीस वर्षात बसेल, हा, सॉरी सॉरी, साठ साठ वर्षात एकसष्ट.
साहब भाई, आप सर क्या करोगे? जैसे आप जैसे मेरे गाँव का सर कितनी बार का चौहान साहब, उसको दो तीन गाँव है सर, एक गाँव तो एक दिन दो, दो दिन दो कितनी पार, एक दिन दो नवे गाँव, एक दिन दो धामन गाँव.
शेड्यूल बनाना पड़ेगा.
सर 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 फिर पाँच बज गया ना सर, तो आपका काम है.
नहीं, उसको ये बोलो पटवारी साहब को कि आपको पांच बजे की अट नहीं होना, क्योंकि उसके पास में आएंगे वो ज्यादा होगा तो सबकी एप्लीकेशन ले ले और सबको समय दे दे कि मैं तुम्हारे को कल दूंगा, मैं तुमको परसों दूंगा. तुम ये ऐसा हड़बड़ी में एक एक लाइन तो यहाँ तो गांव के अंदर में दो दो सौ तीन तीन सौ की लाइन लगेगी, वो एक दिन में संभव नहीं.
सबमिट करो आप.
हाँ.
अर्ज सबमिट करो, लगे तो कल नहीं
दूसरे दिन दे दो. हाँ.
शनिवार रविवारी
इस टाइप की व्यवस्था करो आप. तो इसलिए हम ये निवेदन देने के लिए आए हैं और ज्यादा होगा तो आप हमको समय दो. आज तहसीलदार साहब नहीं है तो आज आप पूरा बैठ करके सेटअप कर लो.
साहेब साहेब आल्यानंतर-
हम भले ही कल आकर के और आपसे मिल लेते हैं.
साहेब आल्यानंतर चर्चा करतो.
और क्या
तलाट्याचं सोल्युशन निघून जाणार.
हाँ.
निघून जाणार, याच्याबद्दल खात्री देतो मी.
हाँ.
राहिला प्रश्न तुझा, तो प्रश्न कुठला? टीसीचा. बघ, त्या जी आर मध्ये काय लिहिलं आहे? डोमिसिल ऑब्लिक जन्माचा पुरावा. याच्यामध्ये काय माहित आहे का? पंधरा वर्षाच्या वरील म्हणजे डोमेसिलसाठी काय पाहिजे? महाराष्ट्राचा रहिवासी पंधरा वर्षावरील पाहिजे, बरोबर आहे? ऑब्लिक दिला आहे याच्यामध्ये, असं नाही लिहिलं का टीसी वगैरे म्हणून. टीसी मध्ये आहेच उल्लेख आहे की येथे तू शिकला म्हणजे याचा अर्थ तू काय पंधरा वर्षाच्या अगोदरचा आहे. लक्षात ठेव, ऑब्लिक दिला जी आर म्हणून म्हणतो, जी आर वाचणं गरजेचं आहे.
जी आर मध्ये टीसीचा उल्लेख आहे का जन्माचा दाखल्याचा उल्लेख आहे?
जन्माचा आहे, पण उल्लेख काय आहे, त्याचा मतलब काय माहित आहे का?
जन्माच्या दाखल्याचा आहे.
जन्म
मिनिंग काय आहे?
जन्मस्थळ राहते त्याच्यामध्ये.
पंधरा वर्ष तुम्ही आहे का, पंधरा वर्ष आहे का, याच्यासाठीच तो ऑब्लिक दिला, डोमेसिल प्लस जन्म प्रमाणपत्र.
ज्याच्याकडे जन्माचं प्रमाणपत्र आहे त्याला डोमिसिलची गरज नाही है ना? आणि जन्माचं प्रमाणपत्र जर नाही तर मग अधिवास प्रमाणपत्र असायला हवं, म्हणजे पंधरा वर्षाचा वास्तव्य करणारा.
हा, काही काही गोष्टी कसं आहे, आपण चुकीचा मिनिंग नाही का आपण हे नको करा.
हो.
म्हणजे दोन पैकी एक हा मिनिंग आहे महत्वाचा. आणि राहिला प्रश्न जे एमपीतून आले, एमपीतून आले लग्न होऊन, त्यांना दहा वर्ष झाले, दहा वर्ष झाले लग्न येतेच आहे.
त्यांना तर इथूनच येईल.
तर मला एक म्हणायचा डोमेसिल तर त्यांच्या नवऱ्याचा आहे, म्हणजे तो अधिवास आहे महाराष्ट्राचा. बायको लग्न होऊन इथे आली, ते झाली महाराष्ट्राची रहिवासी. म्हणजे नवरा जेव्हा आहे तर बायको तर आहेच. मग
मग तिला डोमिसाईल कोणाची आहे?
याच्यामध्ये
नवऱ्याचा
नवऱ्याची.
सर, वेलाने सर, वेलाने सर, आता इथे फॉर्म
नवऱ्याची डोमिसाईल लागेल.
नहीं
दिलेला आहे की स्त्रीचं लग्न नाही नाही माझा
पहा, तुम्हाला या गोष्टी नाही का, मी मी जे सांगत आहो माझे मी मी जे आर वाचलं मी जे आर वाचलं त्याच्या अनुषंगाने सांगत आहो मी. आपला प्रॉब्लेम कशी आहे आमगावमध्ये की आपल्याला छत्तीसगड लागून असल्यामुळे या गोष्टी या गोष्टी तुम्हाला काय करायला लागेल, जे बाल विकास आपण सबमिट करतो ऑनलाईन, मान्य करता, ऑनलाईन केल्यानंतर आपल्याला एकच म्हणायचं आहे की जर शंभर लोक भरले फॉर्म ऑनलाईन तर रिजेक्ट व्हायला नको पाहिजे. बाल विकास अधिकाऱ्यांना आपल्याला सांगायला लागेल की पोझिशन आपली अशी आहे की लगेचचा असल्यामुळे राज्य अशी अशी गोष्ट झाली आहे आमच्या आमगावमध्ये, तर तुम्हाला कन्व्हिन्स करायला लागेल या गोष्टी.
नहीं, एक मिनट, इसके अंदर में जैसा अब ये एक लिखा हुआ है जन्म प्रमाण पत्र,
हम्म. अधिवास, मी काय म्हणतो आता अधिवास प्लस
आदिवास आपली जन्म प्रमाण जन्म
जन्म प्रमाण पत्र अब्लिक, हाँ हाँ, तो मेरा ये बोलना है इसके अंदर में टीसी चलेगी।
हा ऑब्लिक ऑब्लिक है ना, म्हणजे किंवा चलेंगी.
टीसी मध्ये राहते ना, जन्मस्थळ राहते ना
अपने को क्या है,
हाँ
टीसी मध्ये.
ये इसका मीनिंग क्या है कि पंद्रह साल से महाराष्ट्र में है क्या, ओनली वही देख रहे हो.
ठीक, अच्छा, तुम ज्यादा से ज्यादा ये हो गया कि यदि ये जन्म प्रमाण पत्र उसका मध्य प्रदेश का है और उसकी शादी को यदि पंद्रह साल हो गए
हाँ,
बाकी उसके आदमी का
तो
आदमी तो यहाँ का ही है,
आदमी का तो यहाँ का होगा,
यहाँ का रहेगा ना।
आदमी यहाँ का रहेगा जब उसकी आएगी.
तो डोमिसिल यहाँ का है.
वो प्रूव कर सकते ना आप.
वही थोड़ा सा ये गाइडलाइन आप
हाँ,
ये रेसिडेंशियल
समझा दो.
मला एक सांगा, लग्न होऊन आली ती,
सर्टिफिकेट बता सकते हैं ना सर?
प्रूव कर सकता है ना उसका आदमी
लग्न होऊन इथे आली, नवऱ्याचं नाव
रेसिडेंशियल
मैं यहाँ का रहना
चढलं, नवरा कुठला आहे, नवरा कुठला आहे? महाराष्ट्राचा. मग ती कुठली झाली रहिवासी?
महाराष्ट्राच्या ते प्रूव्ह.
महाराष्ट्राची झाली.
रहिवासीमध्ये उल्लेख पाहिजे का वर्षाचा?
वर्षाचा उल्लेख नको.
हा, रहिवासीमध्येच पंधरा वर्षाचा.
अहो तिथं पूर्ण डॉक्युमेंट्स पूर्ण नवऱ्याच्या येऊन चालेल ना तो.
अच्छा, एक बात बताओ साहब कि इसके अंदर में एक लिखा है ये निराधार, निराधार का क्या मतलब हुआ?
हम्म निराधार
निराधार म्हणजे कसं, जे संजय गांधीचे आहे तिला कोणताही आधार नाही आहे पालन पोषण करणार, तिच्यात म्हटलं आहे ना
कोणता आहे?
ये इनको भी मिलेगा क्या लाभ ऐसा?
ये निराधार वैवाहिक स्थिति निराधार, यदि मेरे को निराधार के अंदर में एक तो ये होगा,
पस्तीस वर्षाच्या वर तिचा विवाह झालेला नाही आणि तिला पालन पोषण करणारा कोणी नाही, ते निराधार.
हाँ, दूसरा और कोई अपाहिज हो गई तो अपंग है कोई,
कैसे? अपंग का दिया नहीं इसमें,
कोई वो भी तो निराधार ही हो गई ना कि उसका हाँ, तो ये थोड़ा सा ये कंफर्मेशन आप करो.
अपंग निराधार नाही, निराधार तेच आहे, तिला म्हणजे काही आधार नाही आहे.
हाँ, तो ये निराधार के अंदर में अब वो अपंग हो गई,
अपंग याच्यामध्येच नाही, त्याच्यामध्ये हे सांगतो.
तुमचं म्हणणं बरोबर.
थोड़ा सा आप बात समझ लो मेरे, तो वो थोड़ा सा ये भी आप डिस्कशन करो.
नाही नाही, तेच आहे निराधार.
मला एक काम करा, निराधार हा शब्द वापरायचा कॉलममध्ये,
हा, दुसरी गोष्ट एक सांगतो,
हम्म,
परंतु सर्टिफिकेट पोलीस पाटलाला
जर
हाँ हाँ हाँ
यायचं, तिला कुठलाच आधार नाही, हे अपंग आहे, तिच्याकडे सर्टिफिकेट आहे,
अपंग
हाँ हाँ हाँ
हे निराधार आहे. हा जरी शब्द वापरला त्यांनी तर आपण म्हणू शकतो हे निराधार आहे, तिला कुठलाच आधार नाही कारण की अपंग आहे ते.
त्याच्यानंतर संजय गांधी योजनेतून ज्या लाभार्थ्याला लाभ भेटत आहे तर त्या लाभार्थ्यांना ह्या योजनेतून लाभ भेटणार नाही.
हम्म, क्यों
जिसके लिए मिल रहा है, सबके लिए मिल रहा है, सब बोल रहे हैं।
एका योजनेतून कोणते शासनाचे जी आर आहे, ऐकून घ्या, ते शासनाने निर्णय घेतलाय, एकाच योजनेतून लाभ भेटेल त्यांना, असंच आहे ना ते.
नहीं नहीं, एक मिनट साजिद, क्यों? हाँ ठीक, हाँ हाँ कैसा? हाँ हाँ,
एखाद्या लाभार्थ्या ऐकून घ्या, एखाद्या लाभार्थ्याला
शासनाचा जी आर मध्ये असं आहे,
विधवा आणि परित्यक्ते असेल त्यांना जर अं, लाभ मिळत असेल अशा परिस्थितीत इथून लाभ
हा हा इथून
एक मिनट
मिळेल का?
भेटणार नाही, एकाच योजनेतून भेटणार.
एक मिनट. संजय निराधार योजना के अंदर में आप कितने रुपए का लाभ देते हो?
पंधरा चौदा
पंद्रह सौ का, राइट?
बराबर.
वो पंद्रह सौ रुपए उसको मिलेंगे तो उसका इस योजना में नाम नहीं आएगा, ये कबूल, हमको भी कबूल है. लेकिन कोई व्यक्ति उसको संजय निराधार में लाभ नहीं मिल रहा है और यदि वो अपंग है या विधवा है तो वो नहीं आ सकती क्या?
हम्म. हाँ तो वो आएंगे नहीं इसमें, हाँ, वो आएंगे नहीं, वो आएंगे नहीं, ते तेच लाभार्थी, ते लाभार्थी त्याची ज्यादा आहे.
वो कैसे वो कैसे रहेंगे लाभार्थी जिसका इनकम ज्यादा है
आता तिथं आपल्याला एकवीस हजारची मर्यादा आहे,
तो वैसे रह गए अपने,
हाँ
इथं अडीच लाख
वैसे है मेरे को मालूम है,
हाँ,
मर्यादा दिली आहे, तिथे एकवीस हजार आहे, तो लाभार्थी इथं भेटेल
तो यहाँ पर बैठेंगे, यानी वो वहां पर नहीं बैठे संजय गांधी में, पर यहाँ पर बैठेंगे क्योंकि ढाई लाख के
यहाँ ढाई लाख है, यहाँ ढाई लाख है.
अच्छा, थोड़ा सा आप ये ये कंफर्म कर लो
उत्पन्न मर्यादा
हम्म,
कि बी पी एल वाले जो है उसको उत्पन्न का दाखला लगेगा क्या?
देखो हाँ एक मिनट, नहीं नहीं एक मिनट, आपकी बात मैंने सोच लिया, मैंने जो आपने बोले सही बात बोले, क्योंकि वहां पर लिख के जी आर में लिख के नहीं है. कैसा है, बी पी एल धारक वहां पर लिख के होना अधिवास उत्पन्न दाखला प्लस बी पी एल, वैसा उल्लेख नहीं है जी आर जी आर में, इसलिए कंफ्यूज है अपन भी, क्योंकि उसको होना या नहीं होना.
वैसा उल्लेख नहीं, बराबर.
तो वैसे बोले तो नहीं क्या तलाठी ने क्या किया, क्या करने को होना, बी पी एल धारक ही है, उनको मालूम है डायरेक्ट इक्कीस हजार. अपन क्या बोल रहे हैं, जी आर क्या बोल रहा है, ढाई लाख के नीचे तो डायरेक्ट इक्कीस हजार दे सकता है वो, क्योंकि बी पी एल है वो, देखना ही नहीं पड़ेगा उसको.
नीचे? हाँ हाँ, हाँ, यही हमारा बोलना है ना. अब रहा सवाल,
रहा सवाल, आपने जो बोले बरोबर है, रहा सवाल उसको उत्पन्न दाखला काहे के लिए, क्योंकि बी पी एल दाखला है उसके नाम से, पर अपन वहां पर नहीं है ना जी आर में बी पी एल जोड़ा बोलते
हाँ हाँ ठीक है, तो उसको ज्यादा प्रॉब्लम नहीं है.
नहीं,
अब प्रॉब्लम सबसे ज्यादा आपको आएगा आपके पटवारियों की ड्यूटी लगाने में,
वो करेंगे साहब,
वो तो करेंगे,
क्योंकि वो आपकी जवाबदारी है
वो हम करेंगे.
वो करेंगे,
और वो सबसे भारी काम है आज की परिस्थिति.
वो शेड्यूल निकालेंगे हम, शेड्यूल
हाँ,
तुझ्या दिवशी ऑफिस सुरू ठेवून देऊ शनिवार रविवार,
निकालेंगे, ठीक है
तो वो थोड़ा सा पटवारियों की मीटिंग बुला करके ये बताओ, हम दो तीन दिन और रास्ता देखते हैं, हर गांव में बोलते हैं. और दूसरा हमारे तरफ से निवेदन है, हमारे तरफ से निवेदन ये है कि ये फॉर्म निःशुल्क तहसील कार्यालय के तरफ से बटना चाहिए, नंबर एक।
दो तीन दिन देखना ही नहीं पड़ेगा. आज साहब आने के बाद मैं करता हूँ.
तहसील कार्यालय नहीं बांटती तो आप पंचायत समिति के बी डी ओ को ऑर्डर लगाओ, वो अपनी अपनी ग्राम पंचायत के अंदर में वो ग्राम पंचायत के मार्फत बांटे, ज्यादा लगते नहीं साहब।
वो सप्लाई करेंगे.
ऐसा लेने जाओ तो कोई सौ ले रहा है, कोई दो सौ ले रहा है, तुले देता फार्म ये करता, ये फालतू धंधे नहीं लगना चाहिए साहब।
वो गैरफायदा लेना है, गैरफायदा घेणार, गैरफायदा घेऊन राहिले.
ये मेरा बोलना है कि वो बी डी ओ को बुला और बी डी ओ को बुला करके यहाँ पर आप टाइट करो कि तुम्हारी ग्राम पंचायतों को जवाबदारी दो। अच्छा, बी डी ओ के अंडर में महिला बाल कल्याण विभाग भी आता है, तो ये उसकी जवाबदारी है।
आता आता.
वो आंगनबाड़ी की सेविका जा रही है तो उसने अपने साथ में फॉर्म लेकर के जाना चाहिए। और हम ग्राम पंचायत के सरपंच इतना कर सकते हैं, हम सबको बोलते हैं, हमारे भी सरपंच उप सरपंच है, हम उनको बोलते हैं कि आप ग्राम पंचायत के फंड में से ये छापने के लिए पैसे दो, लेकिन ये फ्री ऑफ कॉस्ट दो। ये यहाँ जो दलाली चालू है ये बात ठीक नहीं,
बरोबर. ठीक है, जी आर में लिखी है फ्री ऑन कॉस्ट, शुल्क नहीं, शुल्क नहीं है इसमें कुछ भी.
ये भी नहीं, हाँ ये शुल्क नहीं है। लेकिन यहाँ सब वो जेरॉक्स वाले और ये और वो सौ दे दो सौ दे,
वहां सर
कमाई का साधन.
कोई लेना नहीं देना नहीं, ये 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 आइटम ठीक नहीं है सर।
हा फॉर्म लाभार्थ्याला भरून द्यायचा का सर?
बातमी आणि जाहिरातीसाठी संपर्क करा तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज. आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका.